राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज पुन्हा आपण रानामध्ये आलो आहे आणि रानामध्ये ना आज भरपूरच अशा गावरान गायींचा कळप आहे. पहा आमचे सावळे मामा त्यांचा कळप आहे.
हरी हरी
म्हणजे बरेच वेळेस मी अनेक कळप दाखवले, पण आज वेगळाच कळप आहे आमच्या सावळे मामांचा. तर चला आता ते गाय किती आहेत आणि त्याच्यात गोरं किती आहेत आणि त्यांचे उत्पन्न कसे आहे ते सावळे मामांना आपण प्रत्यक्ष विचारणार आहेत. पहा भीमादा आहे पाठीमागं. तर हा कळप पहा पूर्ण किती गाय आहेत मला काही माहीत नाही, प्रत्यक्ष त्या मालकांना आपण विचारणार आहेत आज. तर पहा मित्रांनो आता त्या सावळे मामांचा कळप आहे, बराच मोठा कळप आहे मित्रांनो, बरे बरेच गाई आहेत. तर त्याने इकडं आले होते, त्यांनी तिकडं फिरवल्यात. राम राम, काय चालू आहे मग
राम राम. काय नाही, गाई वळायचं काम चालू आहे.
गायींचा?
हा
किती गाय आहेत एवढ्या?
गाई आहे जवळजवळ ऐंशी नव्वद.
ऐंशी नव्वद आहेत, बरेच गाय आहेत.
हा हा काय असं भागात आहे रे बा.
मग एवढ्यांचा भागात आहे का इकडं? बरेच गाय आहेत मित्रांनो. पहा आणि त्या सावळे मामाच्या म्हणण्यानुसार ऐंशी नव्वद गाय येते आणि ते म्हणतात भागत नाही. पण मग आता तर आता मग इकडं गावाला किती दिवस राहशाल तुम्ही आता?
काय आता दोन तीन दिवस ना आता काढायलाच लागत आहेत ना.
मग कुठं जाशाल आता?
आता जातील इकडं खाली टाक्यात मारल्या.
माल जाशाल मग तिकडे काही अशा उलगडी बिलगडी राहतात ना.
हा तिकडं उसांच्या कुठं टमाट्यांची वावरा कोबी फुलोरी.
तर मित्रांनो आता पहा त्यांच्या काय फक्त गावाला फक्त काही दिवस येतात ती लईतलं एखाद महिना, मग त्यानंतर त्यांच्या गायात ना डायरेक्ट तिकडे टाकेत माल जशा त्या साईडला जाते ती, मग तिकडे काही कोबू येत्या उलगड राहते. ऐंशी नव्वद गाय आहेत म्हणतात ना.
हम्म
आणि मग याच्यामध्ये गोरं किती येते?
गोर आहे चाळीस.
चाळीस गोरं येते. आवता जोग नाही ना,
मग काही गाठ घाललं
प्रदर्शनाला नव्हती नेल ना.
नेलती चार पाच, पण कोणाच विचारलं नाही बाबा.
आता भरपूरच बैल झालत नाही का,
हम्म आणि आऊत करीत राहिलं नाही बाबा आता ट्रॅक्टर.
आवत करून सगळा ट्रॅक्टर खेळ झाला आहे नाही का. आणि मग एवढं दूध निघत आहे का?
आताच याला दूध नाही म्हणलं तरी चालेल, कोरड्या होऊन गेला गाडी.
मग बाकी सगळे वासरा सोडून देतात, वासरा सोडून देतात ना.
हम्म फक्त मशीनचाच दूध.
आणि मग पाणी पडता कुठं जातात गाई
ह्या मग पाणी पडला का मग कोकणात शियापूर तालुक्यात
कोकणामध्ये ना? काही त्रास होतोय का जाताना?
म्हणजे त्रास होते, म्हणजे काही सीमाच नाही.
म्हणजे जाता जाता काय नेमका काय त्रास आहे बा सांगा आम्हाला नाही का.
अहो आता तर त्रास काय, पा हात पाय किती चढतो, काय ती सुविधा माणसाची रेचा त्रास काय, त्यांचा त्रास काय केली विचारली वाटा नाही मग लय त्रास ना बा.
आप नाही नाही वाटाणा जाता जाता बघा गाई काही पडले, काही म्हाताऱ्या काही बसल्या हे.
हा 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 मग हे चल राम वरी चल.
तर मित्रांनो असं कसं आहे, आमची गावरान माणसं आहे ती.
अहो रिकामा माणसाला चलवत नाही, पण तिचं काहीतरी सत्व नाही म्हणून त्या गाठाना जात्यात येत्यात.
आणि हा मा सावळे मामा पूर्ण माळकरी आहेत पा.
बुजू.
आणि तुम्ही किती वर्षापासून या गाई ओळीतात म्हणजे
अहो मी याला त्या नाता एवढा होतो तेव्हापासून.
त्या पोरा तिकडे बसल्यात?
हा त्या बारक्या रोईच्या पोरा एवढा
म्हणजे मित्रांनो लय लहानपणापासून ते गाय ओळीतात.
लय.
हा मग तुम्हाला बरंच चांगलं वाईट काही अनुभव आलाच असतील ना?
मग
मग समजा रानामध्ये गा काही लोकांच्या कधी कधी शिया खायला लागत ती.
हा मग किती मार मार काला काही आता काल लहानपणी काय आता
<laughs> लहानपणी माराय खाला ना. खाली गेलं रे. अ, चालत आहे. अहो, काही नाही, आता आम्ही पण गाय कसं आहे ती.
ये हो
तर आता तुम्हाला काय वाटलं आम्ही नाही, तुम्ही म्हणतात गाय काय, तर आमच्या शेळ्यांचं कळप तिकडे पहा.
मग
आता आम्ही पण या शेळ्या हा आम्हाला पण बोलतात.
तुम्हाला कोण काय बोलत आहे याचं काय?
आणि मित्रांनो कसं आहे, गाय खेळा ह्या रानात कधी काय आता ही गाय आहे, अचानक चालता चालता आता ग- लक्ष्मी लक्ष्मीला काय कळत आहे हो नाही का, ती कुठंतरी माळात जाणारच.
हम्म. ये ओ
मग त्याच्यामुळं मग अं, कोणतरी शेत येत आहेस का काय बा तुझ्या गुरु आहे का नाही माझा. तर अशी ह्या अं, आमच्या अं, सावळे मामाचा कळप इथं भेटला आहे. ऐंशी नव्वद गाय आहे ती, चाळीस पन्नास गोर आहे त्याच्यामध्ये. आता म्हणतात म्हशी आहे, नाही म्हशी घरीच आहेत ना.
हयात पण
मित्रांनो आमचे वडील होते त्या टायमाचं हे त्यांचे मित्र आहे ती. आता आमचे वडील काय हयात नाही आहेत आता, पण त्याला आमच्या म्हाताऱ्याची म्हणजे काही गोष्टी तुम्हाला जाणवल्या नाही का.
खोपडी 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 का येऊ तिकडे
आमच्या म्हाताऱ्याला ओळखीच होतं ना तुम्ही, चांगलं तुमचं मित्रच होतं ना.
मग खोपडी निघ वर
तर चला मित्रांनो, लहानपणापासून गुरा वळल्यात आतापर्यंत. आणि त्यांच्या घरी पण आता या लक्ष्मीच्या जीव काही गाड्या वगैरे आहे ती, अं, त्यांनी म्हणजे जीप ट्रॅक्टर वगैरे आहे, पण त्यांच्यात कुठलाही मोठेपणा नाही आहे.
म्हणजे
मोठेपणा वगैरे मोठेपणाची कुठली भावना नाही का आमच्याकडे एवढं आहे. कारण त्यांनी कष्टानं कमावलं, त्याची तुम्हाला किंमत आहे का हो?
मग
कष्टानं कमावणाची किंमत आहे तुम्हाला. तर मित्रांनो आज एवढा कळप आहे. आता ह्या इथून महाल दिसत.
मारती आज आहे ना खरोखर आपल्याला ज्यांना हाती केलाय ना तो आपल्या शरण आला, शरण सामने आला ना आपण त्याच्या पायावर डोका ठेवू आधी.
हां हां नाही बरोबर आहे ना. हं, शरण आपण कोणता वादी नाही.
तो वादी नाही
आणि मित्रांनो या कसं आहे, आपली माणसं आहे ती हं, सर्वसाधारण पोशाख वगैरे.
हे
आज त्यांच्या गायी दिसल्या आपल्याला. गुजी
रमाई ये
<laughs> कुठंतरी पळत राहतात त्या गायी मित्रांनो, कशा जाय इकडं जाय तिकडं.
हे
आज हे पहा एवढा कळप आहे हा. गुजी गुजी गुजी
रामाई ओ
गुजी. तर मित्रांनो कसं आहे आता अं, बोलता बोलता थोड्या गायी इकडं तिकडं पळत राहतात, त्याच्यामुळं मग अं, इकडं वळव तिकडं गुजी.
हे बघी
तर गुजी
हे वरी वरी काय बा काय मग हा चालेल.
पाणी तळे पाणी तळेच नाही लागते ना फार पाण्याचं लय हाजे बा मित्रांनो आमच्या.
नाही काहीच नाही त्या म्हणणार जवळ आहे ना
पण तळा आहे आपल्या जवळ, चरत चरत काय रोज गायांचं एकदम पुरावतोय ना.
जवळ आहे. मग रामाई
तर अं, मित्रांनो आज आपण या रानाला आलोय, चालू आहे आपला अं, गावरान गाईंचा हा कळप. काही आमच्याबरोबर भीमादा पण आहे, आम्ही दोघं पण आहे ती.
एकच टाइम पाणी घालतात ना मग?
नाही ना, आता पिऊन आल्याच मसलो वरून.
म्हणजे तिकून येता येता पिऊन येतात ना.
हा, आता परत नदीवर पेतील आणि परत संध्याकाळी मसलो तो.
आणि म्हशी किती येतात आता
म्हशी तरी सतरा अठरा बारीक मोठ्या
मित्रांनो? त्यांच्याकडे म्हशी पण आहे ती सतरा अठरा म्हशी आहे ती. शेळ्या शेळ्या किती आहेत हो?
याला असेल पंचवीस बाबा.
वीस पंचवीस शेळ्या, सतरा अठरा म्हशी, एवढ्या सतरा ऐंशी गाई. आणि त्याच्या मागं प्रत्येक मागं प्रत्येक मागं एक एक म्हणजे गाय खरा तुम्ही, म्हणजे केवढी अशी ही मेहनत आहेच ना. तिकडे गाय का सेपरेट असेल ना, आणि इकडे पोरा जोडी तुम्हाला लागत आहे तीच.
हा हा, सपले. हम्म.
आणि असं आहे मित्रांनो ह्या. तर मग आता गाय जर समजा एखादा गिऱ्हाईक आला पाळणार तर देशाल का एखादी गाय पाळणार देशाल ना?
मग नाही म्हणायचंच नाही कोण नाही नाही पाळा बिगर पैशाचा देऊन टाकू आपण.
हा, फक्त अशा दुसरी काही नाही द्यायच्या, पाळायला पाळायला बिंदा देऊन टाकायच्या. गोरं आहे हा, फुकटही देऊन टाकतील. आणि काय वाटलं तर लक्ष्मीच्या कृपेनं दिला दोन पैसे तरी काय नाही.
हा हा हा.
आणि गोरं आहेत त्यांच्याकडे, कोणाला लागला असला आवता जोग आहेत तर मित्रांनो गोरंही घेऊन जाऊ शकतात आपण.
हम्म.
तर आमचे म्हणजे त्यांचं नाव म्हणजे पूर्णतः यशवंत सावळे त्यांचं नाव पूर्ण सावळे म्हणजे आमचे मामा आहेत. फक्त एक नाव म्हणून सांगतो मी आपल्याला, मोठी माणसं आहेत आमच्यापेक्षा, त्याच्यामुळे त्यांचं नाव काय नाही घेऊ शकतो, आमचे मामा आहेत ते.
हा.
चला असो मित्रांनो, आता हा कळप भेटला, त्यांच्याकडे गाय येते, गोरं येते, शेळ्या आहेत भरपूर, म्हशी येते.
ये मोरी.
कोणाला गाय जर लागली तर पाळणारासाठी देणार त्या.
अरे तिकडे का लावलं भाऊ, तिकडे काय येते खायला सध्या.
तर चला मित्रांनो, आज एक गावरान गायींचा कळप सावळे मामांचा आपल्याला रानामध्ये भेटला आणि तो व्हिडिओ आपण त्यांचा बनवला, त्यांच्या थोडक्यात व्यथा आपण जाणून घेतल्या. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.